अकोले तालुक्यातील केळी रुम्हनवाडी जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी खो खो स्पर्धेमध्ये ऐतिहासिक कामगिरी केल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीनं सदर विद्यार्थ्यांची गावामध्ये मिरवणूक काढून शिवसेनेचे संपर्क प्रमुख बाजीराव दराडे, भरत मेंगाळ यांच्या हस्ते सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच मुरलीधर अण्णा मेंगाळ, पोलीस पाटील जनार्दन बिन्नर तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नुकत्याच अहिल्यानगर जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळेच्या जिल्हा पातळीवर झालेल्या खो खो क्रीडा स्पर्धेमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा केळी रुमनवाडी या शाळेतील लहान गट आणि मोठ्या गटातील विद्यार्थ्यांनी बाजी मारून जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक पटकावला. या यशाबद्दल दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजी केळी रुम्हनवाडी ग्रामस्थांनी विद्यार्थी शिक्षकांची डीजे लावून वाजत गाजत मिरवणूक काढली. सर्व विजेत्या विद्यार्थ्यांचा, त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचा फेटे बांधून सत्कार करण्यात आला. केळी रुमनवाडी प्राथमिक शाळेनं दोनही गटामध्ये मिळवलेलं यश ऐतिहासिक यश असून याबद्दल संपर्क प्रमुख बाजीराव दराडे यांनी सदर यशस्वी विद्यार्थी आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचं कौतुक करून यशाबद्दल सर्व विद्यार्थ्यांना शाबासकी देऊन त्यांचा सत्कार केला आणि यापुढे शाळेचे विद्यार्थी किंवा शाळेसाठी कुठलीही अडचण असेल तर मला कधीही बोलवा, असं आवाहन त्यांनी उपस्थितांना केलं. यावेळी अकोले तालुका शिवसेनेचे पदाधिकारी नामदेव गोरडे, संतोष मंडलिक, विष्णू उगले, शगीर शेख, शालेय व्यवस्थापन समितीचे दीपक बिन्नर तसेच दोनही टीमचे मार्गदर्शक शाळेतील श्री दीपक सुकटे सर तसेच शाळेचे मुख्याध्यापक श्री उत्तम गायकवाड सर, श्रीमती सुमन उगले, श्री भाऊसाहेब तोरमल sir, Shri Baburao Sadgir sir, Shri Lingapur sir, Shrimati Lokhande madam, Shri Talpe sir आदी जण उपस्थित होते. TV news नेटवर्कसाठी ब्युरो चीफ शांताराम दराडे.
आजचा हा दिवस आढळराव विभागासाठी नव्हे तर अकोले तालुक्यासाठी आपल्या केळीगावचे मोठा गट, छोटा गट यांनी खऱ्या अर्थाने केळीगावचं नाव जिल्ह्यामध्ये मला वाटतं किती वर्षानं याच्या अगोदर एकदा झालता ना, हा उपविजेते होते, पण प्रथम विजेते मला वाटतं पहिल्यांदाच आपण हा म्हणजे हा ऐतिहासिक विजय, हा विजय नुसता मोठ्या गटाने नाही तर छोट्या गटाने सुद्धा एक मुहूर्तमेढ खेळाच्या माध्यमातून केळीगावचं नाव जिल्ह्यामध्ये पटलावरती पोहोचवलं आणि ही बातमी ज्यावेळेस आम्हाला कळाली त्यावेळेस भरत शेटनी आणि या सगळ्या सहकाऱ्यांनी की मी माहिती घेतल्यानंतर म्हणलो, एवढी चांगली मुलं खेळताय, आपण सगळ्यांनी त्यांना प्रोत्साहन करण्यासाठी आपण गेलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला कोणी बोलवलंच पाहिजे असं मुळीच नाही. जर आपल्या मातीमध्ये एखादा जर मुलगा तयार होत असेल, मुलं तयार होत असेल, तर त्याला प्रोत्साहन करण्याचं काम आपल्यासारख्या सामाजिक क्षेत्रातील काम सगळ्या व्यक्तींचं असतं. आणि म्हणून कुठल्याही गोष्टीची आम्ही प्रतीक्षा न बघता तुम्ही सगळ्या गावकऱ्यांना आनंद झालाच, मी गावकरी म्हणून या विभागाचा म्हणून या कार्यक्रमासाठी उपस्थित झालो. आज या कार्यक्रमासाठी आपल्या गावचे पोलीस पाटील आदरणीय जनुभाऊ, नंतर ज्यांनी ह्या गावचं सरपंचपद भूषवलं आणि तालुक्याचे सभापती म्हणून काम केलं भरत शेठ मेंगाळ साहेब, सरपंच अण्णा गोरडे पाटील, शिंदे पाटील, उगले पाटील, शेख पाटील, मंडलिक पाटील, सर्व व्यासपीठ आणि खरे चिमुकले, खऱ्या अर्थाने यांना या शिखरावर पोहोचवणारे त्यांचे प्रशिक्षक, आत्ताच मला मॅडमनी ओळख करून दिली त्यांची, दोन प्रशिक्षक म्हणून त्यांनी ज्यांनी खरी जबाबदारी पार पाडली. शेवटी गुरुशिवाय शिष्य होत नाही आणि ह्या उक्तीला साजेसं काम त्या दोन्ही गुरूंनी केलं. सगळ्या शिक्षकांनी, इथली सगळी आमची जिल्हा परिषदेची सगळे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, या सगळ्यांनी खऱ्या अर्थाने या मुलांना प्रोत्साहन देण्याचं काम केलं आणि ह्या प्रोत्साहनातूनच आज खऱ्या अर्थाने ही मुलं आज ह्या जिल्ह्याच्या पटलावरती पोहोचली. मला खात्री आहे की जिल्हा परिषदेमध्ये चांगल्या पद्धतीनं काम करत असताना अनेक अडीअडचणी येतात, चांगल्या प्रकारचे ग्राउंड मिळत नाही. या केळीगावची सगळी ह्या ठिकाणी चांगल्या प्रकारे आश्रमशाळा आहे, जागा आहे, चांगल्या प्रकारचा इन्फ्रास्ट्रक्चर तयार करण्यासाठी सगळ्यांनी आपण हातभार लावला तर मला वाटतं चांगल्या प्रकारचं इथे देशी विदेशी सगळे खेळ खेळले जातील. यासाठी सगळ्यांनी राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपण सगळ्यांनी एकत्र होऊन या मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी आपण एक चांगल्या प्रकारचं ग्राउंड, खेळाडू वृत्तीचे सगळे खेळ आणि खेळाडू वृत्तीची माणसं तयार करण्यासाठी आपण जनभाऊ सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. शेवटी जीवनामध्ये आपण जन्माला आल्यापासून आपण सुद्धा ह्याच वयातून गेलोय. मला वाटतं आपणही अत्यंत अत्यंत कडथर परिस्थितीमध्ये आपलं शिक्षण घेत असताना मला वाटतं एक शर्ट आणि एक पॅन्टवरती मला वाटतं 2-2, 3-3 वर्ष वर्ग क्रॉस करायला लागायचे. आत्ताच्या मुलांची परिस्थिती तर बरी आहे, 6 महिने किंवा वर्षाच्या पुढं मुलं ड्रेस वापरत नाही. म्हणून मुलांना ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव करून देणं सुद्धा पालकांचं काम असतं. शिक्षक हे शेवटी 4 तास शाळेत शिक्षण देत असतात, परंतु मुलं 12 तास हे आपल्या सहवासातच असतात. म्हणून पालकांनी सुद्धा मुलांकडे फार चांगल्या पद्धतीने लक्ष दिलं, त्यांच्या सगळ्या कलागुणांवर, त्यांच्या सगळ्या शारीरिक सगळ्या गोष्टींवरती जर लक्ष दिलं तर मुलं नक्कीच, मला वाटतं ग्रामीण भागात जेवढी मुलं चांगल्या पद्धतीने खेळ करू शकतात तेवढी मुलं मला वाटतं शहरी भागात नाही. म्हणून आतापर्यंत जे जे खेळाडू घडले, जे जे मोठी माणसं घडले, ही ग्रामीण भागातलीच आहे. मग ते सामाजिक असू, खेळाडू असू किंवा राजकीय असू किंवा कुठले असू, का की ग्रामीण भागामध्ये कठीण परिस्थिती सामना करण्याची प्रतिकार शक्ती ही मुलांमध्ये तयार होत असते आणि म्हणून मुलं घडत असतात. मला वाटतं नक्कीच आपल्या आढळा विभागामध्ये अशा अनेक रत्न आहेत. मग आपल्या कुस्तीमध्ये आपले हर्षवर्धन असेल, त्यांनी आज महाराष्ट्रामध्ये नाव कमावलं. असे अनेक उदाहरणं आहे की त्यांनी कुस्ती असो किंवा बाकीची खेळ असो त्याच्यामध्ये नाविन्य प्रावीण्य मिळवलेलं दिसतंय. मला वाटतं नक्कीच हा गट भविष्याचा, या गटाला सर आपण चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केलं तर नक्कीच मला वाटतं उद्या महाराष्ट्र पटलावरती हा गट आपला खेळेल. आणि मी अपेक्षा व्यक्त करतो अशी मुलं तयार करण्यासाठी आपल्याला सगळ्यांना मिळून एकत्र येण्याची गरज आहे आणि आपण सगळे मिळून एकत्र येऊ. ह्या टीमला, ही टीम भविष्यातली महाराष्ट्राची एक स्पर्धा आणि महाराष्ट्राच्या कोपऱ्यावरती आपल्या केळी गावचं आणि आपल्या अकोला तालुक्याचं नाव रवेल एवढी मी इच्छा व्यक्त करतो. थांबतो. ह्या मुलांना सगळ्यांना शुभेच्छा देतो. त्यांना काही अडीअडचणी, त्यांच्या वैयक्तिक जो ग्रुप आहे त्यांच्या कुटुंबाची सगळ्यांची, मी माझ्या जिल्हा परिषदेच्या आमच्या सगळ्या शिक्षक वृंदांना सांगत की त्यांची काय परिस्थिती आहे, त्यांच्या मुलांना, त्यांच्या कलागुणांना किंवा त्यांच्या आर्थिक परिस्थिती, त्यांना आपल्याला पुढं चांगल्या पद्धतीने खेळवण्यासाठी त्यांना ज्या काही छोट्या मोठ्या अडचणी येत असतील त्यासाठी आपण सगळीजणं सामाजिक क्षेत्रातील मंडळी त्यांना सहकार्य करू एवढीच माझी मी इच्छा व्यक्त करतो. थांबतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. भावी आयुष्यामध्ये त्यांनी महाराष्ट्रामध्ये आपल्या अकोला तालुक्याचं केळी गावचं नाव लौकिक करावं एवढीच इच्छा मी त्यांच्याकडून आणि त्यांच्या गुरूंकडून आणि शिक्षकवृंद आणि आमच्या जिल्हा परिषद केळी शाळेच्या सगळ्या संयोजक कमिटीकडून मी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.